नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. आज 1 मे रोजी महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि निर्भय सामाजिक संस्थेच्या चतुर्थ वर्धापन दिनाचे औचित्य साधून कामोठे येथील निर्भय सामाजिक संस्थेच्या वतीने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन पनवेल विधानसभेचे आमदार माननीय प्रशांत दादा ठाकूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास भाजपा कामोठे मंडळ अध्यक्ष नगरसेवक माननीय विकास घरत, निर्भय फोरमचे आधारस्तंभ माननीय के के शेठ म्हात्रे, नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, नगरसेवक माननीय विजय चिपळेकर, समाजसेवक माननीय रवी गोवारी, माननीय प्रदीप भगत, माननीय भाऊ भगत, माननीय राजेश शेठ म्हात्रे, माननीय हर्षवर्धन पाटील, माननीय सुशील शर्मा, डॉक्टर सखाराम गारळे, माननीय तेजस जाधव, माननीय विनोद खेडकर, माननीय नारायण पोपेटा, माननीय अशोक मोटे, माननीय बबन बारगजे, माननीय संतोष पडळकर, माननीय लक्ष्मण शेंडे, माननीय सुनील गोवारी, डॉक्टर विजय पाटील, डॉक्टर अमित भंडारवार, माननीय मनोहर शिंगाडे, सौ डॉक्टर स्वाती वारे, सौ अरुणा खंदारे आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष माननीय उत्तम नाना जरग, सचिव माननीय मनोहर बुराडे, खजिनदार माननीय भगवान दबडे यांच्यासह माननीय उदय दैत, माननीय अतिश खंदारे, माननीय दशरथ पाटील, माननीय सताप्पा पाटील, माननीय राजकुमार मोहिते, माननीय मुरलीधर कुमार, माननीय RK Singh, माननीय सलीम शेख, माननीय विनय बांबुळकर, माननीय मारुती चावरे, माननीय स्वप्नील परब, माननीय नानासाहेब मलठाणे, माननीय प्रितेश शिंदे, माननीय योगेश ठाकरे, माननीय बाबासो अलदर, माननीय किशोर लोखंडे, माननीय सुधारक मुळे, माननीय सचिन पवार, माननीय फिरोज मुजावर, माननीय जगन्नाथ माने, माननीय PK Jadhav यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. यावेळी बोलताना आमदार माननीय प्रशांत ठाकूर यांनी निर्भय फोरमच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले व संस्थेच्या पुढील उपक्रमांसाठी शुभेच्छा दिल्या.
निर्भय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आज आपण चौथा वर्धापन दिन साजरा करत आहे आणि या निमित्तानं आरोग्य शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे. या निमित्तानं उपस्थित असणारे आपले अध्यक्ष, उपस्थित असणारे आपण सर्व सहकारी, सर्व उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, निर्भय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, मी आपल्या सगळ्यांचंच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मनपूर्वक अभिनंदन करतो.
जसा सुशील शर्मा यांनी उल्लेख केला, वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून आपल्या परिसरातल्या लोकांना सेवा देण्याचा आपण सगळेजण मिळून प्रयत्न करताय. आपल्या या सेवेतून सर्व या परिसरातल्या लोकांना त्याचा उपयोग होतोय आणि म्हणूनच मी तुमचं सगळ्यांचंच या निमित्तानं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण वर्षभर वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकमेकांशी जोडला गेलेला आहात आणि ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी मिळून आजचा कार्यक्रम केलेला आहे, जिथे अनेक लोकांना त्यांचं आरोग्याचं निदान होत आहे, त्याला काही प्रमाणामध्ये त्याची तपासणी होते, यासारख्या अशा उपक्रमांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचं हित साधलं जात असतं आणि त्यामुळे हे काम आपले निर्भय सामाजिक संस्था सातत्यानं करते. मी तुम्हाला चौथ्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम तुमच्या माध्यमातून सातत्यानं आयोजित होत राहोत अशा माझ्याकडून आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज निर्भय, आज महाराष्ट्र दिवस या निमित्त 4 वर्षापूर्वी निर्भय फोरमची स्थापना झाली होती. एक नानांनी एक छोटं रूप लावलं होतं, आज त्याचं वटवृक्षात रूपांतर झाले आहे आणि आपण त्यांचे आधारस्तंभ एक आहात. काय सांगणार याबद्दल?
नाही, नानांनी जे काय हे निर्भय फोरमच्या माध्यमातून जी संस्था निर्माण केली, ही संस्था ॲक्च्युली सामाजिक जे प्रश्न आहेत किंवा या वसाहतीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांचे छोटे छोटे प्रश्न आहेत, ते फुटपाथ नाही, रस्ते नाही, पाण्याचे प्रश्न आहेत किंवा साफसफाईचा प्रश्न आहे, कुठे ड्रेनेजचे कवर फुटलेले असतात. तर जे शासनमार्फत जी या ठिकाणी यंत्रणा आहे ती यंत्रणा कुठेतरी आपले कामाकडं कानाडोला करतोय किंवा दुर्लक्ष करतोय, तर त्यांना जाब विचारण्यासाठी एक आपण सर्वसामान्य जनता एकत्र जाऊन आपले आपणच प्रश्न सोडवायचे या हेतूने ही संस्था निर्माण केली होती. पण त्यांचे पुढे जी कामं बघल्यानंतर फार चांगल्या प्रकारची ही कामं करतात. त्याच्यानंतर माननीय आमदार प्रशांत ठाकूर हे सुद्धा या संस्थेच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवायला लागलेत. त्यामुळे ही संस्था आता म्हणजे जे जे सामाजिक लोक आहेत, राजकीय लोक आहेत, सर्वांना एकत्र घेऊन काम करतोय आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवतोय. कुठलाही हेतू न बाळगता काम करणारी ही संस्था आहे. म्हणजे याच्यामध्ये या संस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांना काहीतरी आम्हाला पदं पाहिजेत, काहीतरी हवंय म्हणून कामं करत नाही. आपले प्रश्न आपल्याकडे राहिलेला वेळ हा समाजासाठी कुठे खर्च करावा या दृष्टीने ही लोक एकत्र आलेली आहेत आणि लोकांचे प्रश्न काय आपल्याला समाजासाठी देता येईल, तर काही काना आपला थोडा वेळ देता येतो आणि तो चांगल्या कामासाठी देता येतो या दृष्टिकोनातून एकत्र आलेत आणि एक चांगल्या प्रकारचे काम मोठ्यामध्ये हे कामं करतात. म्हणजे मी पूर्वी या ठिकाणी असताना हे काही मंडळी माझ्याकडे यायची, पण तेव्हा ही संस्था नव्हती.
त्याच्यानंतर त्याने असं सांगितलं की बाबा आम्हाला असं कुठे जाण्यासाठी एक ग्रुप तयार करायचा आहे, मग ते कोणाची भीती नसणारं अशी संस्था निर्भय, ज्यांना भय नाही, तर त्यांनी अशा प्रकारचं एक नाव निवडलं. आणि चांगलं काम करताना घाबरण्याची कोणालाही गरज नसतो. चांगलं स्वच्छ काम करत असेल, कुठलाही स्वार्थ नसेल तर माणसाने निर्भय राहायला तयार नाही. त्यामुळे निर्भय संस्थेकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे आणि हे सर्व जनतेला, या ठिकाणच्या जनतेला कळून चुकलं की ही संस्था एक चांगली, म्हणजे काहीतरी आपल्याला मतं मिळावी, काहीतरी मिळावं या दृष्टीने ही लोक काम करत नाही, एक समाजासाठी काम करतो. ही कुठलाही राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून कामं करत नाहीयेत. आणि जी स्वार्थासाठी लोक कामं करतात ती नंतर आपण बघतो की काम झाल्यानंतर पुन्हा एकत्र येत नाही. त्यामुळे हे संस्थेचं काम हे नक्कीच खूप चांगल्या प्रकारचं आहे आणि अशीच कामं ही संस्था पुढे करत राहील आणि माझा पाठिंबा त्यांना सदैव आहे, पुढेही राहील.
निर्भय सामाजिक संस्था कामोठे आज यांचा चतुर्थ सामाजिक कार्यक्रम चालू आहे. त्याचे अध्यक्ष नाना घरत, तसं मार्गदर्शक के के म्हात्रे आणि नारायण पोपेटा आणि सर्व उपस्थित मंडळी. मी जवळून पाहतो 5-6 दिवस झाले की संस्थेची मंडळी फार कामाने जोमाने लागलेली आहे. त्यांना हा वर्ष 1 मे कधी येतोय आतुरतेने वाट बघत असतात आणि मंडळी फार जोमाने काम करतात. का गोरगरिबांना नेत्रदान, हार्टची तपासणी, डायबिटीसची तपासणी, अतिउत्तम काम चालू असतं लोकांचं. आणि ही संस्था न बोलता ती गोरगरिबांचं काम करतात. या युगामध्ये गोरगरिबांचे काम करणारे फार लोक कमी असतात. मी बघतो नानांना, आज नाना माझ्यावर 3-4 दिवस फिरत होते कामासाठी, पण त्यांना असा वाटत होता की हा दिवस कधी येतो, सोन्याचा दिवस 1 मे. आणि मी आल्यानंतर बघितलं संघटनेचे लोक फार आतुरतेने काम करत आहेत आणि येणाऱ्या 2026ला याच्यापेक्षा भव्य ते कार्यक्रम राबवतील अशी माझी इच्छा आहे त्यांच्याकडनं.
जय महाराष्ट्र. आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. निर्भय सामाजिक संस्था गेल्या वर्षीसुद्धा मला आमंत्रण होता, पण काही कारणास्तव मला यायला जमलं नाही. पण निर्भय सामाजिक संस्थेचे काम, स्वच्छता अभियान असो, कुठले आता आपण जे बघतोय आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे, आरोग्य शिबिर हा एक महत्त्वाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे निर्भय सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य जोराने ठेवत असतात आणि त्याचे ॲडव्हर्टायझिंग पण जोराने केली असते. त्याबद्दल मला बोलवल्याबद्दल सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम तुमच्या हाती हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज निर्भय सामाजिक संस्था कामोठे याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय उत्तम नाना जरग यांच्या नेतृत्वाखाली आज ह्या निर्भय सामाजिक संस्थेमध्ये हजारो लोक जोडली गेलेले आहेत. जवळपास 200च्या वरती सोसायट्या ह्या निर्भय सामाजिक संस्थेला जोडले गेलेल्या आहेत. हे संस्थेला अधिकृत 4 वर्ष जरी झाले असले तरी बऱ्याच वर्षापासून ह्या सामाजिक चळवळीमध्ये उत्तम नाना असल्या कारणाने आज ह्या कामोठ्या परिसरामधल्या सर्वसामान्यांच्या छोट्या मोठ्या समस्या हे याचं निवारण करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि गेल्या 4 वर्षापासून हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम प्रत्येक 1 मेला करतात आणि खूप मोठं कौतुक करावं असं त्यांचं थोडंच आहे. कारण का इथले जेवढे सभासद आहेत त्या संस्थेमधले ते पण खूप छान आहेत आणि न विसरता ते प्रत्येक वेळी मी जिथं असेल, घरी असू द्या, घरी ऑफिसमध्ये असू द्या, ऑफिसमध्ये येऊन आग्रहाचं निमंत्रण देतात आणि अपेक्षा करतात की तुम्ही तिथं हजर राहावं. एवढे त्यांच्या जास्त काही अपेक्षा नसतात.
नमस्कार, मी किशोर लोखंडे, राहणार मोठा खांदा. नानांची आणि निर्भय फोरम या संस्थेशी आम्ही गेले एक वर्ष जोडले गेलेलो आहोत. एका विशिष्ट कारणास्तव आमची ओळख झाली. एक प्रॉब्लेम घेऊन आम्ही त्यांच्याकडे आलो होतो. त्यावेळी आमच्या हे लक्षात आलं की नानांची संघटना आणि नाना यांचा मूळ उद्देश जो आहे ते समाजातील अडचणीच्या काळात निस्वार्थीपणे पुढे येऊन आपल्याकडनं जे शक्य असेल तो सपोर्ट त्यांना करण्यात यावा, जो आम्हालाही मिळाला. आम्हाला ती पॉझिटिव्ह जी टीम सपोर्ट पाहिजे होता तो त्यांनी एक मार्ग दाखवला. आम्ही त्या मार्गावरती अजून चाललेलो आहोत. पण ह्या गेल्या एक वर्षाच्या काळात आम्ही त्यांचं कार्य बघितलं, त्यांच्या टीमचं कार्य बघितलेलं आहे की समाजातल्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी छोटे छोटे जे प्रयत्न चाललेले आहेत, जसं आजचं आरोग्य शिबिर आहे, गेल्या महिन्यात घेतलेला आधार कार्डचा कॅम्प आहे, येत्या काळात परीक्षा, नवीन ॲडमिशन्स कन्सिडर करून डोमिसाईलसाठीचा जो प्लॅन आहे, प्लस आणि गेल्या जेव्हा आम्हाला कळालं की येणाऱ्या लोकांच्या छोट्या छोट्या गोष्टी असतील, डेली प्रॉब्लेम्स, क्लिनिंग असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, जे काही एमर्जन्सी असतील हॉस्पिटल्सच्या, काही डॉक्टरशी कोऑर्डिनेशन असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये नाना आणि त्यांची टीम हे प्रत्येक वेळी पुढे येऊन उभी राहिली आहे. त्यांनी हे बघितलेले नाही की समोरचा माणूस आपल्या संस्थेशी जोडलेला आहे की नाही आहे. एक माणूस म्हणून एक माणसाने केलेली मदत आहे आणि ती आमच्यासाठी खूप महत्त्वाची वाटली आणि म्हणून आम्हीही त्यांच्या ह्या प्रवाहामध्ये सामील झालेलो आहोत.
निर्भय सामाजिक संस्थेचं सततचं कार्य मी पाहत आलेली आहे पहिल्या वर्षापासून, पहिल्या दिवसापासून. आवर्जून मी सर्वांचं अभिनंदन करेन. नाना जरग साहेब आहेत आणि त्यांची टीम, माफ करा सगळ्यांची नावं घेणार मी वेळ.
अभेवी, पण सर्व टीम, कारण ते एक नाव घेण्यापेक्षा मी नेहमी म्हणेन की ही एक सामाजिक संस्था एक नावाने एकत्रितपणे समाजाच्या जे काही देणं लागतं या भावनेतून सतत कार्य करत असते. म्हणजे समाजाच्या जाणीवेतून असणाऱ्या सगळ्याच कामांमध्ये, म्हणजे समाजातल्या लोकांचं आरोग्याची काळजी असो, त्या अनुषंगाने त्यांनी हे कॅम्प आयोजित केलेले आहेत किंवा ब्लड डोनेशन कॅम्प्स असतील, आता सध्याचे जे काही आरोग्य तपासणीचे कॅम्प आहेत त्या अनुषंगाने त्यांचे प्रयत्न चालू असतात. बाकी सामाजिक जी काही जाणीव आहे, काही प्रश्न असतील, त्या प्रत्येक ठिकाणी निर्भयपणे ही सामाजिक संस्था कार्यरत असते आणि लोकांसाठी एकत्रित येऊन निर्माण केलेली ही संस्था आहे. खरोखर लोकशाहीची व्याख्या यांच्या कार्यात दिसून येते. तर माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याचा एक काहीतरी आपला खारीचा वाटा मी नेहमी म्हणते उचलण्याची संधी आणि सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद म्हणते.
नमस्कार मॅडम, आज निर्भय फोरमचा चौथा वर्धापन दिवस आहे. दरवर्षी निर्भय फोरमची संख्या वाढत आहे आणि प्रसिद्धी होत आहे त्यांच्या सामाजिक कार्यामुळे. पण असं मला बघण्यात आलं की याच्यात महिलांची संख्या खूप दिसते, कमी दिसते, तर याबद्दल आपण काय सांगणार?
पुढच्या टाइम फक्त दादांचं एक आवाज, त्याच्यानंतर ना ह्यांची संख्या कमी होईल, आमची संख्या वाढेल, ह्याची मी खात्री देतोय.
Thank you. आपलं नाव?
चौथ्या वर्षात जे चालू झाल्यापासून, पहिल्या वर्षापासून वाढती संख्या जास्त प्रमाणात वाढत आहे दिवसेंदिवस. आणि या कामोठे सेक्टर 21च्या गार्डनच्या बाजूला जी निर्भय संस्था जी आहे त्या संस्थेच्या ठिकाणी बरेचशी लोक ज्याला कुठं आधार नाही बसण्याचा, कुठं थांबण्याचा, कुठं सावलीला एक 5 मिनिटं विश्रांती घेईल म्हणलं तर कुठे ठिकाण असं नाही. अशा ठिकाणी आज ह्या निर्भय फोरम संस्थेच्या अध्यक्ष उत्तम नाना जरग साहेब आणि त्यांच्याबरोबर असणारे खंदारे साहेब, दबडे साहेब आणि का बाकीचे बुराडे साहेब, असे जे काय ह्या लोकांनी अहोरात्र कष्ट करून या ठिकाणी लाईट, पाणी, आज पंख्याची सगळी व्यवस्था चांगल्या तऱ्हेने अहोरात्र झटत आहेत.
नाना साहेब यांनी आम्हाला Orosmile Dental Clinic Kamothe oral cancer screening centre sector 34 आणि 21 आमचं क्लिनिक आहे, यांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं डेंटल चेकअप आणि ओरल कॅन्सर स्क्रीनिंगसाठी. त्यासाठी आम्ही एक लकी ड्रॉ पण ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये त्यांची किट निघाली तर त्यांना काहीतरी.